Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. ताराराणी पक्षाच्या वतीने घेतलेल्या आमरण उपोषणास मिळाले यश. इचलकरंजी शहरातील सर्वच भागातील रस्त्यांसाठी नगरोत्थान महाअभियान योजना रस्ते विकास प्रकल्प अंतर्गत मंजूर 51.95 कोटी रुपयाच्या कामासाठी महापालिका प्रशासनाकडून एनओसी संदर्भातील लेखी पत्र देण्यात आले. ताराराणी पक्षाच्या वतीने महापालिकेच्या प्रवेशद्वारात सुरू करण्यात आलेल्या आमरण उपोषण मागे घेण्यात आले. इचलकरंजी शहरातील रस्त्याच्या कामासाठी आमदार प्रकाश आवाडे व माजी जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर राहुल आवाडे यांच्या प्रयत्नातून नगरोत्थान महाअभियानांतर्गत 51.95 कोटी रुपयाचा निधी मंजूर झाला आहे. परंतु या कामासाठी आवश्यक एनओसी महापालिका प्रशासनाकडून देण्यास विलंब केला जात असल्याने काम सुरू होण्यास उशीर होत आहे. त्यामुळे रस्त्याची दुरावस्था होण्यासाठी तातडीने या कामाची एनओसी द्यावी अशी मागणी करत 4 सप्टेंबर रोजी ताराराणी पक्षाच्या वतीने उपायुक्त प्रसाद काटकर यांची भेट घेत त्यांच्या दालनात ठिय्या आंदोलन करण्यात आले होते. यावेळी विविध प्रश्नावरून तसेच कामाबद्दल विचारणा करता समाधानकारक उत्तर न मिळाल्याने अधिकाऱ्यावर प्रश्नाचा भडीमार करण्यात आला होता. अखेर उपायुक्त प्रसाद काटकर यांनी 51.55 कोटीचा कामासाठी एनओसी 2 दिवसात देण्याची ग्वाही दिल्यानंतर आंदोलन मागे घेण्यात आले. तर शुक्रवारपर्यंत एनओसी न मिळाल्यास महापालिकेच्या प्रवेशद्वारात आमरण उपोषण सुरू करण्याचा इशारा ताराराणी पक्षाच्या वतीने देण्यात आला होता. त्यानुसार शुक्रवारी एनओसी न मिळाल्याने सोमवारी सकाळी दीपक सुर्वे, सतीश मुळीक, नितेश पवार, इम्रान मकानदार, सचिन हेरवाडे, राहुल घाट, नरसिंह पारेख, सुहास कांबळे, अक्षय बर्गे, सुबोध कोळी, फहीम पात्रवड, समीर मुला, फिरोज कुमुडगी आदींनी आमरण उपोषणास सुरू केले होते. 2 तासाच्या आंदोलनानंतर बांधकाम विभागाचे शाखा अभियंता महेंद्र क्षीरसागर यांनी कामासंदर्भात एनओसीचे लेखी पत्र दिल्याने आंदोलन मागे घेण्यात आले. एनओसी मिळाल्याने रस्ते कामांना लवकरच सुरू होणार आहेत असे सांगितले. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
आणि इथं इचलकरंजी महानगरपालिकेच्या दाराच्या समोर जे आज उपोषण बसलेल्याचं कारण म्हटलं तर गावात जे आमदार प्रकाश आवाडे यांनी आमदार फंडातून निधी आणलेली होती, 51 कोटी 52 लाख रुपयाची जी निधी होती, हे टोटल हा एनओसी मागायचा विषय होता. त्यांना आम्ही वारंवार सांगून सुद्धा त्यांनी एनओसी देत नव्हते. पण आत्ताच क्षीरसागर बांधकामचे प्रमुख त्यांनी एनओसी दिलेले आहे आणि ह्या उपोषणासाठी बंडू मुळीक असेल, गुट्टू असेल व सुर्वे साहेब असतील, इम्रान असेल व नरसिंह पारीख, हेरवाडे, सचिन हेरवाडे म्हणजे मुवा सर्व जवळजवळ सर्व आपल्या ताराराणीचे सर्व कार्यकर्ते आणि ताराराणीच्या अध्यक्षाच्या परवानगीने हे सर्व आम्ही उपोषण केलेलं होतं. पण उपोषण सकाळी चालू केल्यानंतर त्यांनी तातडीनं आमची दाद घेऊन त्यांनी NOC आज दिलेले आहे. ह्या NOCमुळे इचलकरंजी शहरामधले डांबरी डांबरी रस्ते आहेत, कॉन्क्रीटच्या गटरी आहेत, कॉन्क्रीटचे रस्ते आहेत, काही व्यायामशाळा आहेत, काही मंगल कार्यालय आहेत, बरेच याच्यातले हे आहेत, काही बाबा दिवाबत्तीची व्यवस्था आहे. ह्या सगळ्या कामामध्ये केलेल्या अण्णांनी कामाचं मी प्रकाश आवाडे यांना, मी इचलकरंजी वासियांना मी धन्यवाद देतो. आणि NOC ही दिल्याबद्दल आयुक्त असेल, उपायुक्त असेल, बांधकाम कमिटीचे सर्व अधिकारी असतील, त्या सर्वांचाच मी आभार मानतो. आणि आज मला NOC मिळाल्याबद्दल ताराराणीच्या वतीने मी त्यांचा धन्यवाद करतो.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करण्यास विसरू नका व सदैव रहा अपडेट. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधावा. 8087820897.